नमस्कार, Time2cook चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे.
गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मी एक कांदा उभा चिरलेला आहे या पद्धतीने, तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला ब्राउनिश रेड कलर येईपर्यंत आपण हा परतणार आहोत. त्यामध्येच आपण लसूण घ्यायचे आहे 7-8 पाकळ्या आणि थोडे आल्याचा तुकडा घ्यायचे. आता हे देखील आपण भाजून घेणार आहोत. इथे मी खोबऱ्याचा बुरा घातलेला आहे 2 चमचे, तो देखील भाजून घ्यायचा आहे. तुम्ही किसलेलं किंवा स्लाइस केलेलं खोबरं देखील घालू शकता. आता हे आपण सर्व व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जळू द्यायचं नाही आपल्याला, छान भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक बारीक चिरून टॅमॅटो टाकलेला आहे त्यामध्ये फोडी करून. ते आता आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. त्या पद्धतीने आपण परतून घेणार आहोत. आणि आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी या भांड्यामध्ये काढून घेते. थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. थंड झालं की आपण पेस्ट करून घेणार आहोत. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मी इथे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर, ती आता आपण टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. आता परत आपण तीच कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे जराशी तडतडले की त्यामध्ये आपण थोडा लसूण टाकायचा आहे. 4-5 पाकळ्या मी लसूण हे बारीक चिरून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे जराशी. यामध्ये आता आपण मटकी टाकणार आहोत. मी इथे 100 ते 150 ग्रॅम मटकी घेतलेली आहे, ती आपल्याला परतून घ्यायची आहे चांगली. अर्धा चमचा हळद टाकायचा आहे तेलावरती आणि परतून घ्यायचं आहे चांगलं. आता मी हे सगळं मिक्स करून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपण हे परतून घेणार आहोत. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकून परतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी टाकून आपण 10 ते 15 मिनटं हे आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. 2 ते 2.5 ग्लास इथे पाणी ॲड केलेलं आहे चांगलं. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण हे 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं आहे चांगलं. हे शिजेपर्यंत आपण सुक्का मसाल्याची तयारी करून घेऊया. सुक्का मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी इथे तवा घेतलेला आहे. तव्यावरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. 4-5 मिरी घेतलेले आहे, 4 लवंग, एक मसाल्याची वेलची, एक साधी विलायची आणि दालचिनीचे 2 तुकडे, बारीक 2 तुकडे घेतलेले आहे. 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, 2 चमचे धने. आता हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक सुकी लाल मिरची टाकायची आहे, ती पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायची आहे, गरम करून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम आपली ही मीडियम आहे, त्यावरती हे सर्व छान भाजलेले आहे. आता हे मी ताटावरती काढून घेते. थोडं गार झालं की आपण लगेच मिक्सरच्या भांड्यात त्याला बारीक करून घ्यायचे आहे, पावडर करून घ्यायची आहे. या पद्धतीने पावडर तयार झालेली आहे आपली. आता हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपली मटकी देखील शिजलेली आहे. आता मटकीचं झाकण काढून बघते. आता छान शिजलेली आहे मटकी आपली. तर आता आपल्याला हे फक्त पाणी गाळून घ्यायचं आहे मटकीचं. त्यासाठी मी इथे बाऊल घेतलेला आहे आणि जाळी ठेवलेली आहे, त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण हे वतून त्याचं पाणी काढून घेणार आहोत. आणि मी दुसरं 2-3 ग्लास आपलं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. पाणी गरम करून आपण वापरणार आहोत. आता हे गाळून घेतलेलं आहे. परत मी तीच कढई वापरत आहे, गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण त्यावरती जिरे घालायचे आहे, अर्धा चमचा जिरे तडतडले की आपण त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम साईजचा एक कांदा चांगला बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता तो आपण परतून घेणार आहोत.
2-3 मिनटं आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे चांगला, त्याचा कलर बदलेपर्यंत.
आता आपण कांदा लसूण मसाला ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जो पण घरी मसाला तुम्ही वापरत असाल तो मसाला तुम्ही ॲड करू शकता. आणि 1 चमचा लाल मिरची पावडर पण ॲड केलेली आहे.
1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. कलर ह्यानी खूप छान येतो, त्याच्यामुळे आपल्याला ही काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे, जळू द्यायचं नाही आपल्याला. आणि जे आपण सुक्या मसाल्याची पावडर करून घेतलेली आहे ती इथे टाकून घ्यायची आहे आपल्याला. मिक्स करून घेऊया. आणि यावरती आता आपण मिक्सरला जे बारीक वाटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. यावरती
जी पेस्ट केलेली आहे ती टाकून आपण चांगलं परतून घेणार आहोत.
चांगले परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा सर्व मसाला 10 मिनटं तरी छान परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला.
गॅसची फ्लेम आपली मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळणार नाही.
थोडंसं पाणी घालून आपण परतून घेणार आहोत, म्हणजे हा मसाला जळणार नाही. चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला 10 मिनिटापर्यंत.
मसाला आपला चांगला परतला गेला पाहिजे. मसाला चांगला परतला की भाजीची टेस्ट एकदम छान येते. तेव्हा कुठेही मसाला कच्चा राहिला नाही पाहिजे. चांगला तेल सुटेपर्यंत आपण हा 10 ते 15 मिनटं मसाला चांगला आपण हा परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपली मीडियमच ठेवायची आहे. तर आता ह्याला तेल सुटलेलं आहे जराशी, तुम्ही बघू शकता. मसाला भाजताना कुठेही कंजूसपणा नाही करायचा आहे आपल्याला. छान मसाला परतून घ्यायचा आहे.
आता हा मसाला परतून 10 ते 15 मिनटं झालेली आहे. आणि आता आपण जी मटकी गाळून घेतली होती चाळणीवरती, त्याचं पाणी आता इथे आपण ॲड करणार आहोत. टाकून घ्यायचं आहे पाणी. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे सर्व हे मसाला या पद्धतीने. आणि आता आपण ह्यावरती मीठ घालायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता, वापरू शकता. आणि छान आता उकळी काढून घ्यायची आपल्याला.
छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम पातळ आहे. तुम्ही बघितलं असेल तर मिसळचा हा जो रस्सा आहे तो खूप एकदम पातळ असतो. आणि आता उकळी आलेली आहे. गार्निशिंगसाठी इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर वापरलेली आहे.
आपली मिसळची रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये ती सर्व करून घेऊया. त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये फरसाणा आणि आपण जी मटकी गाळून घेतलेली आहे ती मटकी आणि जो रस्सा तयार केलेला आहे तो रस्सा घेतलेला आहे. कांदा एक बारीक चिरलेला, अर्धा लिंबू कापून घेतलेला आहे आणि 2 पाव घेतलेले आहे. आता हे आपल्याला एका डिशवरती फरसाणा टाकून त्यावरती असा हा रस्सा टाकून घ्यायचा आहे आणि मटकी टाकायची आहे आपल्याला. अशी मटकी ॲड करून घेऊया, थोडासा कांदा आणि लिंबू. आता हे आपल्याला पावाबरोबर खायचं आहे. खूप छान टेस्ट लागते, तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली तुम्हाला माझी ही मिसळ पावची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.
माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील.